पूजा एवढी आजारी पडली ना मित्रांनो, अक्षरशः तिचा हातपाय एवढं दुखायला लागलेत ना. काल दवाखान्यात नेलं होतं पण आज पण लय दुखायला लागले, रडायलाच लागले. मी आता पलीकडे स्टुडिओमध्ये बसलो होतो, मला बोलून घेतलं. नुसतं हातपाय नुसतं गाळत्यात, दुखत्यात, ठ असा ठसठस होतात का? हा
दुखतंय, उभं पण राहावं वाटेना, कसं करू.
बरं ठीक आहे, चल जाऊ दे. राहिलेली कामं मी आल्यावरती करतो. आणि काल मी दवाखान्यात घेऊन गेलो होतो पूजाला आणि आईला पण, पण आईचं थोडंसं आलंय ठीक आहे, पण पूजाचं काय राहिलं नाही, उलट वाढलंच आहे. सकाळपासून झोपली आहे. काय ग बाबू, मम्मी रडायला लागली ना.
मी मगाशी सांगायला आलती तुम्हाला.
चल. होय होय पिवड्या, पिऊ तू मग अशी सांगायला आलती तो मम्मीचं दुखतं हा, आणि तिच्या गळ्यात नाकाला काय तिला तर पार देवीच बनवून टाकलंय. घसा राहिला, घसा राहिला का?
दुखतंय.
दुखतोय का घसा पण?
हा.
कसलं डोळं झाल्यात लाल भडक. चल उठ उठ, चल जा दवाखान्यात.
डोकं पण दुखायला लागलं.
डोकं पण
हा, कंबर एक दुखते.
काल कालच्या गोळ्याने पिळ्याने काहीच फरक पडला नाही का? नाही ना. काय ग बाबू, काय तुझं काय होतंय, तुला काय होतंय? चल बरं चल उठ उठ, गाडीपर्यंत तर येईल का तुला?
हा.
हा सागर गाडी काढ रे, चल चल, ती रडू नको, चल. रडत बसली या. मला वाटलं कालच्या गोळ्याने ह्याने त्याने राहील बरं का, पण तिचं काय राहिलंच नाही. आता पुन्हा एकदा दवाखान्यात घेऊन जावं लागेल. काय माहिती व्हायरल इन्फेक्शन झालंय का काय झालंय काय माहित नाही. बरं चल की उठ की मग, अशी का बसली आहे?
गार लागतंय.
गार लागतंय. रग घ्यायच्या दवाखान्यात.
नको.
पिवडे ए पिऊ, इथं काय इथंच बसा, आम्ही आलो दवाखान्यात जाऊ. काय काय झालं? कोण कोण आहे कोण आहे कोण आहे कोण नाही कोण नाही कोण नाही. चल आम्ही येतो दवाखान्यात ना बाबू, इथंच बस, मम्मीला घेऊन येतो. काय सागर कुठे? सागर चल. हे बघा मित्रांनो, मी आता एक मिमिक्रीच करणार होतो हिंदुस्तान जिंदाबाद ह्याच्यावरती, म्हणजे काढले होते आवाज वगैरे, कॅमेरा वगैरे काढला होता, शूट करणार होतो. त्या तेवढ्यात पूजाने आवाज दिला, बघितलं तर रडायलाच लागले. पहिलं पूजाला दवाखान्यात घेऊन जातो, नंतर मग येऊन व्हिडिओ बनवतो. चल येते का उतराय का पडशील पुन्हा. ए आहे तू तुझ्या गोळ्या खाते का? खाते ना? राहिलं आलंय का कमी तुझं? आता ही पूजेच्या गोळ्या आहेत ना कालच्या, ते घेऊन जातो आणि त्या मेडिकलवाल्याला माघारी देतो, कारण आता डॉक्टर नवीन गोळ्या देतील. पिहू आजीपाशी राहा.
कुठल्या दवाखान्यात?
ती काय ती तिकडल्या हे पिवळ्या, तिचं तिचं तोंड दुखाय, तिचं तोंड दुबर.
तोंड धुलेलंच आहे हे गंध होय.
आता यांना कपाळाला नखपालीस लावते तू तर.
कुठं लावलं कपडा नको?
कपाळ तीन दिवस नखपालीस होते.
मग असं ते गंध सा गंधासारखं दिसते ते.
मग ती काय मग टॅटूच काढायचा कायमचा राहा. ए नको येऊ, नको येऊ पुढे, नको येऊ, नको येऊ.
ए मम्मी भूत त्या, ए तिला भूत दाखव, दाखव तिला भूत.
बाय बाय करते. अयो झोपलीच तर. पूजा लयच दुखतंय काय? असं पडून नेऊ नको, डॉक्टर डायरेक्ट ऍडमिटच करेल मग. हा पूजा गाडीतच आहे, मी नंबर लावून आलोय हॉस्पिटलला. तिला काय त्रास सहन होईना असं मला वाटतंय. हा हे बघा समोर हॉस्पिटल आहे इथं, इथं मी नंबर लावून आलोय. इथं पूजा झोपलीच आहे गाडीत. ए पूजा
हो.
मग बसणं पण होय ना का तुला? आता तर म्हणायला लागले पूजा छातीतच दुखतंय. काय खोकला येतोय का तुला? खोकला आला की छातीत दुखतंय, नरड पण दुखतंय.
हं.
कालच्या पासून आज तर तू लय जाम झालेला का. नंबर आला की सागर फोन करेल, मग आम्ही जाईल. चला सागरचा फोन आलता, आता जातो. पूजा धरून नेऊ का? हा उचलून पायऱ्यावर का बसली का पूजा? हा कुठ हाय तर हाय पायऱ्यावर का बसले? जा गाडीत बस जा. जर गाडी चालू कर, घरी जा, आलोच आम्ही. हा नाही नाही मी पण तुझ्या संग येतो. तिला म्हणलं गाडी घेऊन ये घरी. चल पूजा, डोस दिला आता तीन दिवसाचा कोर्स करायचा, नाही तर आज खायची ना उद्या नाही, नाहीतर सकाळची खायची दुपारची राहायची, तसलं काय करू नको, खा. हा आता मस्त बाई पूजा तीन दिवस आराम करणार आहे आणि मी काम करणार आहे. तर भांडे पडल्यात ना फार फार एवढं जसं काय आता कोविडचाच पेशंट चालवलाय. हा असं करायला लागले.
काय सांगितलं डॉक्टर? ते दवाखान्यात गेलतो ना?
नाही दुसऱ्या जर तिला पड बिडल ती
हा, लगेच पडत असते काय.
गाडीत पडली होती. पिवळ्या मम्मीला काय झालं बाबू?
डॉक्टर खाऊन गोळ्या बिळ्या खा.
मम्मीला काय झालं? दे मम्मीला गोळ्या दे जा.
पिहू काय झालं बाबू राहायला तुला? काय झालं? मम्मी पशी आली पूजा त्याला गिकी जवळ मगाशी पण आलती, गेली खाली. हा गोळी खाली का तू दवाखान्यात आल्या? गोळी जेवणाच्या आधीची खा, नंतर जेवण कर, गोळी खा आणि मग झोप दिवसभर पूजा. आणि पोरीला लय जवळ नको घेऊ, ती पण पडल आजारी हाय का नाही?
त्याच्यामुळेच घ्यायला ती ती.
पिवड्या इथं झोपतो मायापाशी चल.
ओ पप्पा, मला सोडा, वडू नका. मला मम्मी पाशी झोपायचंय, तुमच्यापाशी नाही झोपायचं. तुमच्यापाशी झोपलं की तुम्ही कॅमेरा चालू करता आणि शूटिंग करता माझं. सोडा मला.
तर चला मित्रांनो, राहिलेलं काम आपलं अर्ध करून टाकू. हे मला बनवायचे, हे आवाज वगैरे काढायचेत मला. आता बघा बरेच लिहिलेत मी, ते वीस आवाज लिहिलेत. कॅमेरा रेडी, लाईट पण टाकू. सागर कुठे? सागर आता इथं शूटिंगची तयारी चालू आहे. इकडं लाईट्या कॅमेरा सगळं रेडी करतायत पोरं. तर चला आता आपण मस्तपैकी हे आवाज काढणार आहे मी. तर हे आवाज तुम्हाला बघायला भेटतील.
एल सुरू कर.
बाबूजी ओके
ऍक्शन.
अशरफ अली, हमारा हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और हमेशा जिंदाबाद रहेगा. हिंदुस्तान जिंदाबाद. गंगे त्या महिलांनी कायमचा जिंदाबाद राहणार. याच्या महिला ए नरसळ्या. ए नार्या, अरे आपला हिंदुस्तान जिंदाबाद होता, जिंदाबाद आहे आणि काय आमचा जिंदाबाद राहणार गॅरंटी के साथ. मामी अहो हे काय काय आणलंय असलं वाकड तिकडं? काय हे?
पिरूया.
आ, काय ह्याला काय रोग झालाय काय मुडदोस? तर आमचे मामा आणि मामी काल आले होते आणि आज जाणार आहेत. आज राहा की मामा मामी नको, चला फिरायला नेतो तुम्हाला, पिक्चर बाहेर नेतो
नको. पोरं लय काला शाळेत गेला नाही बाप्या.
ए विमानतळ बघून ये की.
थिएटरला. इमाय इमायन दाखवतो.
ए न ग इमानान.
फायनली मित्रांनो व्हिडिओ शूट करून सगळ्यांचे आवाज काढून मी रेंडरला लावलेला आहे. आता किती वेळ दाखवतो इकडे, एक तास पन्नास मिनिटं, म्हणजे हा एक तास दीड तासामध्ये हे रेंडर होईल आणि मग मी अपलोड पण करेल. आता किती वाजलेत रे सागर? किती वाजले आता? किती वाजले? पाच वाजलेत का? हा मी हा सात सात वाजता व्हिडिओ टाकेल, आजच टाकेल रात्री. माहित नाही याला जास्त व्ह्यूज होतील की नाही, पण तुम्ही हा व्हिडिओ बघा फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला. बारामतीमध्ये पुन्हा एकदा पावसाने जोरदार हजेरी लावली बघा मित्रांनो. मुसळधार असा पाऊस पडत आहे, खूप मस्त वाटतंय आणि खूप दिवसातून पाऊस आला आता. तर आता माझं काम झालं मित्रांनो. मी मिमिक्रीचा व्हिडिओ बनवला आणि टाकला पण फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला. तुम्ही जाऊन चेक करा आणि बघा तो व्हिडिओ, किती साऱ्या जणांची मी मिमिक्री केली, कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. तर आता चला पूजेची तब्येत कशी ती एक बघावं लागेल आणि आईची पण बघावं लागेल. शंभू तुला काय होत नाही ना रे बाबा? ना ओके आहे ना? तसं का पडलाय मग खेकडा अडकल्यावर कुठतरी काय त्याच्या मायला पोरं पण ना. अयो ही गाय ही तर कोळंबीच झाली या.
पिहू पिहू पण झोपले. अयो जागा की माझं बाबू, मम्मी झोपली. पूजा ए बरं आहे का ग?
हा.
काय अजून काय होतंय का? गोळ्या खाल्ल्या का दुपारी?
नाही.
का
दवाखान्यात आल्याच खाल्लं.
आताची खा की, जेवणाच्या आधीची खा, जेवण करून जेवल्यानंतर खा झोप. बरं आहे का पण सकाळपेक्षा?
दुखायला लागलं परत.
काय दुखतंय आता?
पाय गळटायला लागलं.
परत पाय गळटायला लागलं का?
हं.
गोळ्या खा बरं. गोळ्या नाही खाल्ल्याशिवाय कसं राहणार सांग बरं तुम्हाला.
मागाशी गोळी खाल्ली होती म्हणून राहिलं होतं.
मग आताच्या गोळ्या खा, कोर्स कशाला दिलाय? उठ बरं ते, उठ उठ. जेवणाच्या अगोदरची गोळी खा, नंतर जेवल्यानंतर खा. उठ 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 उठ, पडू नको तशी, तसंच पडल्यावर परत आजार जास्त पडतो. उठ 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 उठ
गार लागतंय.
उठ की पिहू, मम्मीला उठ बाबू.
गार लागतंय.
अगं मग हे कर ना तू, अशी का करते? जास्तच आजारी पडशील. गोळ्या खाण्या टायमावर ते. हा घसा राहिला दुखायला?
दुखतंय थोडा.
सकाळपेक्षा कमी आलाय का जास्त आहे अजून? हा सकाळपेक्षा कसं आहे?
हं? बरं आहे.
हा उठ मग ते गोळ्या वगैरे खा, मग अजून उद्यापर्यंत बरं वाटेल. औ उठ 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 उठ, झोपू नको, उठ.
हं.
आ हालत बेकार आहे ह्याची. पंखा लाव का? चल उठ या मग खाली.
उठले उठा नाही होत.
उठा नाही आजार लय बेकार या.
लयच पॅक का? अयो,
झोपले का आणखी?
हम्म हम्म
झोपले का? म्हणले की बरं वाटतं, सकाळी दवाखान्यात गेलते.
हम्म कशाचं बरं बोंबलत होते.
म्हणले दवाखान्यात ना आले.
पॅक झाली मला.
काय होतंय बरं? म्हणले की सकाळी दवाखान्यात गेलते. ताप आहे का? ताप आहे की भाजी?
तिला त्या मिठाच्या पाण्याने अंग पुसून घे म्हणलं आलेल्या तुझं तू.
हा, त्याने लगेच राहतं पूजा मिठाच्या पाण्याने.
पुस उठ तू प्रियंका.
हा
त्याने कमी येतं.
काय डॉक्टर काय म्हणलं नक्की काय झालंय?
काय नाही, व्हायरल इन्फेक्शन होत राहतं, तीन दिवसात होईल बरं. पण ती गोळ्या खाय नाही, ती अंग पुसा नाही आता का मी पुसू का त्याचा अंग?
पिवड्या मिठाच्या पाण्याने पुसते, थांबा, लगेच येतं कमी.
घ्या पाणी,
चल मम्मी कशी ग बसते.
चला.
आपण थांब, पाणी आणू मिठाचं, तू बस इथं.
स्वयंपाक केलाय का?
यालाय
नसला केला कर स्वयंपाक प्रियंका.
केलाय.
कुठे ग?
आता इकडं वहिनी पुसून घेतात पूजाला मिठाच्या पाण्या.
कसला ताप आहे भाजी, गाल कपाळ किती ताप आहे हो.
तिला आता बघू इकडं, ती सांगत पण नाही.
सलाईन लावा की हो भाऊजी, एखादी दोन दिवस झालं राही नाही म्हणलं, त्याने राहीन की हो सलाईन लावल्या.
आयुष्यपत लयच ताप आला. अगं पूजा मग सांगायचं ना दुपारला, मी एडिटिंग करत बसलोय, मला माहिती आहे तुला काय होतं इथं.
तापाने माहिती ना काय काय होतं.
सांगायचं ना लयच ताप आला आणि आल्या आल्या.
नाही, उद्या एक सलाईन लावा, एक दोन सलाईन बरं होईल लगेच ना. ते हातपाय जास्त घातला तापाने आणखीन जास्त होईल तिला.
काय ग बाबू?
सलाईन लावली म्हणजे तेवढंच बरं वाटत.
हम्म.
कसले चटा चटा पोहते हे काढ.
बरं बघू. नाही, प- पुसा पुसा सगळा पुसा पुसा, दोन तीन वेळा पुसा. तर आता वहिनींनी स्वयंपाक केला इकडं, जेवण्यासाठी आणले. तर मीच आजारी पडतोय काय की असं वाटतंय का नाही मला. माझं पण डोकं बिकं दुखतंय, काय माहित नाही.
ए पोरा, नको बिरू टाकू नको.
त्यात जेवतो मी आता, जेवतो.
ए भाजी आणायची होती.
सर्वांना इकडंच गुड नाईट. काय का
भाजी शेपूची भाजी आणायची काय?
पाणी आणायचं नको, भाजी लिंबू आणि पाणी सांगा.
पाणी काय होते.
हा हा, बाय बाय बाय.
हा हा, सगळ्यांना बाय बाय. चला, व्हिडिओला लाईक करा माझ्या. पप्पा, बंद करा.